चला आज तुमच्यासाठी घेऊन आलेले मुळ्याचा पराठा. दिसायला इतका यमी, खायला तितकाच टेस्टी आणि पटकन होणारा आणि भरपूर बेनिफिट्स असलेला तुम्हाला आज मुळ्याची पराठा दाखवते. तर दोन मुळे घेतलेले आहेत, लहान मुळे घेतलेले आहेत, तर किसून घ्यायचं आणि मीठ टाकून आता ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांची तक्रार असते की मुळ्याचा पराठा करायला गेला की तो फाटतो. तर का फाटतो? तर त्याचं पाणी व्यवस्थित काढलं गेलं नाही तर तो फाटतो. भरपूर असा पाण्याचा अंश असतो त्या मुळ्यामध्ये, ते कोरडं करून घ्यावं लागतं. आता हे कोरडं करून झालेलं आहे, त्याच्यामध्ये चॉप केलेला आलं आणि लसूण घालायचं आहे. एक मिरची घेतलेली आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आमचूर पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे. आमचूर पावडरने खूप छान टेस्ट येते. त्याच्यामध्ये धना जिरा पावडर 1 चमचा. आता घालून घेऊ अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, पचनाशी हलका, चवीलाही भन्नाट लागतो. कोथिंबीर थोडीशी घालायची आहे, अर्धा चमचा हिंग घालून घेऊ आणि चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण बघून घालायचं आहे, कारण का तर ज्यावेळेला आपण मुळा किसून पाणी काढलं त्यावेळेला सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता ह्याचं स्टफिंग जे आहे, 2 पोळ्या लाटून घ्यायच्या आणि त्या पोळ्यामध्ये हे सारण भरपूर असं भरून घ्यायचं आहे. सारण भरताना अलगर्जीपणा करायचं नाही, भरपूर असं त्या सारण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पोळ्या लाटून घेऊ, छोट्या लाटून घ्यायच्या, म्हणजे लाटल्यानंतर खूप मोठ्या होतात त्या सारण भरल्यानंतर. आता ही लाटून ही बाजूला करून ठेवू आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे अशा पद्धतीनं. हे पहा, आणि याचे भरपूर मुळ्याचे बेनिफिट्स आहेत. बघा, श्रावण सोमवार सोडायला मुळ्याचा आवर्जून पूर्वीचे लोक वापर करायचा, तर का तर त्याच्यामुळे मूतखड्याचा त्रास कमी होतो, किडनीचं आरोग्य सुधारतं, पचनास हलका आहे, परत आपण BP म्हणा, शुगर म्हणा ह्याचा त्रास कमी होतो. भरपूर याचे बेनिफिट्स आहेत. मुळवेद म्हणा, पोट साफ होणं, हे भरपूर याचे बेनिफिट्स आहेत. नक्की या मुळ्याचा वापर करा तुम्ही. आता हे वरती दुसरी पोळी ठेवून व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. आणि एरवी बघा आपण 1 किंवा 2 स्लाईस किंवा जास्तीत जास्त 4 स्लाईस खाऊ शकतो, पण असा पराठा केला भरपूर त्याच्यामध्ये स्टफिंग भरतं. आणि आत्ता ते पूर्वीचं शास्त्र आत्ता लोकांना कळायला लागलेलं आहे आणि आता त्याचा वापर असा पराठा म्हणा किंवा ज्यूस म्हणा असं करून पिलं जातं. आता हे व्यवस्थित लाटून झालेले आहे पहा. एवढ्या असं जाड, किती जाड असावा पराठा ते सुद्धा तुम्हाला आता दाखवते पहा. अशा पद्धतीनं जाड एवढा असला पाहिजे, जास्त पण पातळ करायचं नाही, जास्त जाड करायचं नाही. आणि आता ह्या दोन्ही बाजूनी तूप टाकून मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. चवीला इतका भन्नाट लागतो ना, नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी. आणि तूप टाकतानासुद्धा अजिबात कंजूशीपणा करायचा नाही, तुपामुळे तर पराठ्याला खूप सुंदर चव येते. दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून आता खरपूस भाजून घ्यायचं आहे.
तयार झालेला पराठा आपण आता डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये सारण भरलेले भरपूर असा मी तुम्हाला दाखवते ओपन करून. गरम आहे थोडासा, पण आतमध्ये भरपूर म्हणजे भरपूर भरलेला आहे पा. आणि वाफाळतेल्या आतल्या वाफा यायला लागलेल्या आहेत त्याच्यामधून. आणि माझे रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.